आता समोर हे तुम्हाला मी एक तक्ता दिलेला आहे, म्हणजे ह्या प्रकारे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. खालील शब्दांचे वर्गीकरण करा आणि हे शब्द दिलेले आहेत काळवेळ, भांडखोर, टाकाऊ, मधून मधून, फटफजिती आणि अभिमान. मग हे तुम्हाला उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि अभ्यस्त या तिघांमध्ये त्याचं वर्गीकरण करायचं आहे. ह्याला तुम्हाला दोन मार्क मिळतात. आता काळ वेळ हे दोन्ही शब्द कसे झाले? समान झाले. म्हणजे आलं लक्षात, काळ वेळ जे दळवळ या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे, म्हणजे हा अभ्यस्त शब्दमध्ये येतो, काळ वेळ. त्याच्यानंतर भांडखोर. आता खोर हे त्याला प्रत्यय लागलेला आहे, अर्थातच हा प्रत्यय घटित शब्द आहे भांडखोर. त्याच्यानंतर टाकाऊ, ऊ हे सुद्धा काय झालेलं आहे, त्याला प्रत्यय लागलेलं आहे, त्याच्यामुळे तो प्रत्यय घटितमध्येच येतो. त्यानंतर मधून मधून शब्दाची पुनरावृत्ती झाली आहे, अभ्यस्त शब्द आहे. त्यानंतर फट फजिती. आता फट हे काय झालेलं आहे, फजिती या मूळ शब्दाला फट हा उपसर्ग लागलेला आहे, त्यामुळे फट फजिती हा उपसर्ग घटित शब्द आहे. आणि त्याच्यानंतर अभिमान, अभि हा त्याला उपसर्ग लागलेला आहे, मान हा मूळ शब्द आहे, म्हणून अभिमान हा उपसर्ग घटित शब्द आहे. आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझा व्हिडिओ असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.